आपण पाहत आहे Tv Marathi 24 News. एक झटक्यात संपलं फिनले मिलचं बेमुदत आंदोलन. पण आता मोठा प्रश्न, हे खरंच शेवटचं आंदोलन ठरेल का? गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेलं फिनले मिलचं बेमुदत आंदोलन अचानक संपुष्टात. शहरात आश्चर्याचा धक्का आणि चर्चांना उधाण. पगारासाठी आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या संघर्षाला अखेर उत्तर मिळालं. पण हे उत्तर कायमचं आहे की तात्पुरतं? गेल्या काही महिन्यांपासून वेतन न मिळाल्यामुळे कामगार त्रस्त, आर्थिक अडचणींमध्ये भरडले जात असताना त्यांनी गिरणीच्या चिमणीवर चढून थेट जीव धोक्यात घालण्याचा निर्णय घेतला. पगार मिळेपर्यंत खाली येणार नाही, हा निर्धार होता अचलपूरच्या कष्टकरी कामगारांचा. पण गुरुवारी एक वेगळं वळण. आमदार प्रवीण तायडे मिलमध्ये धडकले आणि वातावरणच बदललं. भाजप कार्यकर्त्यांसह मिलमध्ये प्रवेश करताच तायडे यांनी थेट प्रशासनाला जाब विचारला, तुम्ही मला निवडून दिलेलं नाही, जनता माझी ताकद आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांनी इशारा दिला, 1 तासात मेलवर आश्वासनपत्र पाठवा, नाहीतर परिणाम गंभीर असतील. या घडामोडीनंतर काही वेळातच मेलवर आश्वासनपत्र आलं. कामगार आंदोलनातून मागे हटले. पण इथेच उभा आहे खरा प्रश्न. या पत्रात असं काय होतं की आंदोलन एकदम थांबलं? हे फक्त शांतता ठेवण्यासाठी दिलेलं आश्वासन आहे की खरंच ठोस निर्णय? मिल प्रशासनाने आता 3 महिन्यांची मुदत मागितली आहे. त्यात पगाराचा बंदोबस्त केला जाईल असं सांगण्यात आलंय. एकीकडे केंद्र आणि राज्यात भाजपाची सत्ता आणि अचलपूरचे आमदारही भाजपाचेच. मग का बरं हाच मोठा उद्योग कामगारांसाठी संघर्षाचं कारण ठरतो आहे? नवीन उद्योग द्या नका, पण चालू उद्योग तरी बंद पडू देऊ नका. शेकडो कुटुंबांच्या भविष्यासाठी हा प्रश्न आता सरकारपुढे आहे. सध्या तरी आमदार प्रवीण तायडे यांची आक्रमक भूमिका आणि ठाम नेतृत्वामुळे एक मोठा संघर्ष टळला आहे. पण हा तात्पुरता विराम आहे की स्थायिक तोडगा, हे पाहणं आता सगळ्यांच्या नजरेत आहे. संपूर्ण हाय व्होल्टेज ड्रामाच्या पार्श्वभूमीवर अचलपूरचे उपविभागीय अधिकारी बलवंत खराब तहसीलदार आणि ठाणेदार, भाजपाचे अध्यक्ष कुंदन यादव, डॉक्टर राम ठाकरे, सुनील खानजोडे आणि इतर कार्यकर्ते घटनास्थळी उपस्थित होते. तुम्ही पाहत आहात Tv Marathi 24 News. इथे बातमी फक्त दिली जात नाही, इथे आवाज होतो जनतेच्या संघर्षाचा.